तर शुभ सकाळ मंडळी, नमस्कार. पुन्हा एकदा मी स्वागत करते आपल्या चॅनलवर. आणि आत्ता आम्ही चाललो आहोत गणपतीच बघायला घरी, आमच्याच नात्यामध्ये. सो सकाळचं दृश्य बघा, तिकडे आमचं घर आणि इथे सोहम. सोहम, गणपती बघायला चाललो ना आपण.
हा.
आणि आज ऋषीसुद्धा आहे, तर काही जणांच्या घरी ऋषीचं जेवण बनतं मस्तपैकी आणि त्याला खूप छान टेस्ट येते. सो गणपतीत खूप मजा येते खरंच. आणि हे बघा
भेंडी, भेंडी दाखवा भेंडी.
भेंडी कुठे,
हा, ही काय सगळे भेंडीच आहे.
ते बघा तिकडे बघा भेंडी लाईनीत.
ते बघा आपली एक भेंडी वळली.
सो भाज्या बऱ्यापैकी लावल्यात आम्ही
मग ते आम्ही मे महिन्यात होतो ना आपण, तर आम्ही खाली जायचो ना महिन्यात ना लावायचो.
आणि फुलांची झाडं पण. हो हो हो
एक एक भेंडी सडली आहे.
होय काय,
हा, सडलेल्या भेंडी काय करत नाही, ते काढतो आणि तेच आपण लावतो.
तेच लावतो ना.
हा, डायनासोर
तर यंदा खूप जण गावी, यंदाच नाही तर दरवर्षी गणपतीला खूप गर्दी असते कोकणात आणि आम्हाला सुद्धा खूप ट्रॅफिक मिळाला. आमचा 15 तासांचा प्रवास झाला एकूण. सो आणि प्रवासामुळे माझा आवाज पण बसलाय. तर हे बघा मस्त सगळीकडे हिरवळ आहे बघा आणि आम्ही एक साईड चालतोय
मागे दाखव मागे.
मागे. हे बघा डोंगर बघा, खूप छान वाटतंय. आणि आता बघूया तिकडे पुढेच, आम्ही 10 मिनिटात पोहोचू तिथे, जवळच आहे ते घर. आणि गणपतीला जसं दुर्वा, जास्वंदी हे मुंबईला विकत घेतो, तसं इथे तसं नाहीये. जास्वंदाची पण बरीच झाडं आहेत आणि दुर्वा तर कोणाला माहिती असेल तर ते तर जवळच असतो आपल्या घराच्या.
इकडे खाली आपला पाय वाटावर आपण दुर्वाला पाय देतोय.
हो, पायवाटेवरच दुर्वा असतो. सो आता जाऊया आपण. पाऊस पण आहे त्याच्यातच, तर लवकर पोचायचं आहे तिकडे. आणि थोडं थेंब थेंब चालू झालेत. सो भेटू तिकडे. नदी, नावेरी नदी मी नेहमी दाखवत असते इथे आल्यावर. सो हा असा पूल आणि इथे, आणि आता पावसाची पण सुरुवात झालीच आहे शेवटी. हे बघा आम्ही चाललोय आणि पाऊस आलाच शेवटी. तर पाऊस बघा शेवटी आलाच, चालू झालाच. हे बघा तर कोकणात खूप पाऊस आहे आणि छत्रीशिवाय तर कोण बाहेर पडूच शकत नाही. एक ठिकाणी पाऊस आणि एक ठिकाणी चांगलं ऊन असतं. तर आता आम्ही डायरेक्ट गाडीतच बसणार आहे तसं पण. अरे बघा, आम्ही गाडी आणली. तर भेटू आता डायरेक्ट गणपतीला. हे बघा, आम्ही या गणपतीला आलेलो. किती छान सुरेख मूर्ती आहे बघा,
जर गाड्या असेल तर आता घ्या, पुन्हा प्रश्न विचारता. म्हणून आज आम्ही त्याचा निषेध केलेला आहे. आज मला असं सांगायचंय, इतक्या दिवस आम्ही खूप प्रयत्न केला, खूप संयम पाळला की आम्हाला ह्या गोष्टीमध्ये पडायचं नाही.
खूपच छान. सो आता आम्ही थोडा वेळ बसू आणि निघू. हो ना सोहम?
आज युतीचा धर्म 100% पाळायचा आहे.
सोहमने आज मस्तपैकी टीका वगैरे लावलाय मस्तपैकी दांडग्या गाई.
तुम्ही ते मध्ये उभी राहा.
हो, मी मध्ये उभी राहिली तर मी कशी राहू उभी?
मी आहे ना इथे.
नाही नाही, नको. बाबा मला फोटो काढायला सांगतायत.
या.
ही बघा, ही बेबी आणि ती
हे तुम्ही टाकणार व्हिडिओ.
खाशील हात माझा पागल घाणेरडी हट.
सुगरण. हो. <laughs>
हात लावायला देते.
होय, ही देते तरी.
सर्वात मारकोट हीच आहे.
होय,
हात लावाय कशी देते काय माहिती.
<laughs> तुझी सवय लागली आता बाळा.
मी नाही आलो किती दिवस, मला लहानपणी होती तेव्हा बघितलेलं आहे.
मग
आता नाही.
हळूहा बाळा.
पकडली ना थोडा पोर.
<laughs>
आता माझ्या चपलीवर आलंस.
चप्पल घातली आहे, चप्पल.
सोहम सिंगर लागलं ना.
सोहम, शिंगाला चुकून हात लागला तुझा. ते बघ.
यांना अर्जंट झालेले बघा, बिना चप्पलचे जातात बघा.
मग
सगळं अर्जंट झालेले बघा, सगळं पाणी.
तर मगाशी आम्ही राखी काकीच्या आईबाबांकडे गेलेलो गणपती बघायला आणि आता तिथून आम्ही असंच बागेत फेरफटका मारायला आलोय. सो ही काजूची बाग दाखवते. हे बघा. <clears throat> माझा आवाज बसल्याने माझा आवाज खूप कमी येत असेल. हो, इथे खूप रस्ता गुळगुळीत झालाय, त्याच्यामुळे घसरा लावतोय. तर ती होती आमची काजूची बाग मागे आणि आता आमचं शेततळं दाखवते. यावर मला व्हिडिओ बनवायचा आहे, पण मी नक्की वेळ काढून येऊन तुम्हाला सांगेन सगळं जे काय. बाकी आमचं शेततळं बघा.
सो हे आहे आमचं शेततळं जे मस्तपैकी भरलंय आणि यामध्ये मासेसुद्धा आहेत, जे खूप लहान असताना आम्ही सोडलेले ते मासे आणि आता बऱ्यापैकी मोठे झालेत. ते जे वलई येत आहेत पाण्याची ते मासेच आहेत जे वरती डोकावून जात आहेत. मस्त भरलंय, खोल आहे आणि खूप मोठं आहे मस्तपैकी. सो यावर मी नक्की मोठा व्हिडिओ नक्की. मासे बघा आहेत. सो तुम्ही हे जे शेततळं बघताय ते आम्ही मेमध्येच बांधलेलं आणि खूप खोल आहे बऱ्यापैकी. तर हे आत्ता भरलंय, पाऊस पडतोय आणि खूप बऱ्यापैकी त्याची खोली भरून गेली आहे. आणि याच्यात आम्ही मासे सुद्धा सोडले आहेत आणि या पाण्याचा उपयोग सुद्धा होऊ शकतो बऱ्यापैकी. सो बघा आता मासे बघा, ते बघा, ते बघा, ते बघा, ते बघा आले. climate बघा काय भारी झालंय मागे, खूप छान अशा climate मध्ये आणि खूप छान ठिकाणी आम्ही शेततळ उभं केलंय.
आता दाखव, आता मासे दिसतील वरती.
सो मासे समजा तुम्हाला दिसले, ब्लॅक ब्लॅकमध्ये आहेत बघा. दिसतायत, थोडेफार दिसतायत. तर हे खूपच बारीक पिल्लं होती जेव्हा ही सोडलेली, पण ती अगदी 1-2 किती महिने झाले असतील, एक महिना पण नाही झालाय, लगेच वाढायला लागली.
महिना पण नाही झाला.
आणि आता पाऊस पण चालू झालाय आणि बाहेर इथे मस्तपैकी फॉग पण आहे वरती, खूप छान वाटतंय. हे बघा खाद्य टाकतायत आता माशांसाठी.
एकाच जागेवर टाकणार.
उड्या मारतायत काय मासे का? खाण्यासाठी. हे बघा, ते बघा खाद्य टाकलं आणि आता उड्या मारतायत मस्तपैकी पाण्यात. ते बघा,
इथे दाखव, इथे दिसणार नाही, ऊन आहे ना.
हे बघा किती मासे आलेत बघा, दिसतायत तसे थोडे.
किती मग आणले?
हे आपण 2 टाइम टाकतो ना खाद्य, एकच टाइम टाकतो.
नाही, एकच टाइम.
ओके, मस्त उड्या मारतायत, लय भारी. हो तो बघा सार्थक बघा खाद्य टाकतोय.
हे बघा, मासं किती मोठे आहे. तिकडे खूप मोठे.
<clears throat> हो खाद्य टाकतोय सार्थक. आमच्या खेकडे पालनचा व्यवसाय हा बघा.
आले आले आले.
हिरव्या आता
ह्याच्यात पण मासे टाकले,
टाकले मग तिकडचे आलेच ते.
पळून आले ते.
तिकडचे आले कसे आले?
यांनी हे केलंय, पक्ष बदललाय.
हे आतंकवादी मासे आहेत.
यांनी पक्ष बदललाय.
हे बघ.
चलो.
पाईप आहे का इकडे का सोम?
ते पाणी वाढलंय ना.
अरे ह्याच्यातले किरवे काढायचे ते कसं काढणार? बाबा माझं बघ. किरवे कसे करतोय? इकडे पण मासे. तू एका जागी घाल.
कुठे बेडका?
काटून मारा वेदांत, त्याला उडव तिथे.
कुठे बेडूक? कुठे हो बेडूक?
हे बघ किरवी आली, बघ किरवी आली, बघ.
ए का खेकडा बघ.
आली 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 किरवा आली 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 आली.
खाना खाना खायला आली, खाना खायला आली.
ये केवढी मोठी आहे तरी ही छोटी.
ही छोटी आहे, एवढ्या एवढ्या मोठ्या मोठ्या आहेत.
काय बोलतायत, काय भारी.
गेली खाली.
गेली गेली परत खाली गेली गेली.
हे खेकडा बघ.
कुठे?
कुठे?
पाईप चालू आहे.
हे पण मोठे झालेत बऱ्यापैकी.
मग हे काय खातात?
अरे हे यांचं खाणं खातात, ते भात बी सगळं खातात तिकडचं.
हा
आणि यांना पण खाणं टाकतात आणि ते काय लागतंय,
अच्छा. हे खोला हो छत्री, पाऊस पण आला तेवढ्यात.
यांना पण खाणं टाकतो आपण.
काय येतंय बेडूक आहे?
आता ते पोया उडव. आता समोर तिकडे जा बघ, तिकडे जा बघ.
कोण आहे? कोण आहे?
बेडूक बेडूक.
बेडूक बेडूक.
हे किरवी बघ, बारकी किरवी बघ, ही बघ, ही बघ.
हे दादा बघ बेडूक किती आहे. तो
इथे दे, इथे दे, इथे दे.
दादा बघ, बघ.
त्याचा झाला गेम झाला, त्याचा थोबडाच फोडलाय मी.
इथे दे, इथे दे.
हो जा आता ना काठी तिथे.
हा वैता
आले.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
तुला सांगितलं.
सगळा घे. इकडं, इकडं.
अरे
हे बघ, हे बघ, हे बघ आलाय चिरी.
एक पण नाही आले.
हे बघ केवढं मोठं झालं ना. त्याच्या काय ते बघ, पोरं बघ किती आहेत ती.
आज मजा झाले बाळा वरूनच करताय.
हे बघ,
आज चारा म्हणलाय त्याला, त्याला छिद्र
हे दादा, हो बघ दादा.
आता आज वरनच फिरताय.
त्याच्यातून जायचं. आज मज्जा वाटलंय बघ. किती पाच एवढ्या ह्याच्यावरून गेले असते ते.
नाही ह्याच्यावर चढू शकत नाही ना, पण ग्रीप नाही मिळत त्याला ना.
हम्म
हा थप्पी मारून ठेवा पाहिजे शिरा, नाही पडा होणार.
ते बघा ऑप्शन घेते.
नाही बघ ना, हे बघ, हे बघ दिसतंय बघ खाली बघ, छोटी छोटी किरवी बघ.
दिसतंय दिसतंय दिसतंय. हा
तिला पकडणार कोण? नाही पकडणार का? मग शिकवलं पकडतो पकडतो. हा
बघितले खेकडे, पण नाही दिसणार, एकच आलेला बाहेर.
मला नेशील खाली तुझ्यासोबत.
बघा डंक मारेल बघा.
सगळे खेकड्यांना बघतायत बघा.
हा बघा मोठा खेकडा.
मंडळी, आमचा धावता दौरा हा इथेच संपवत या निसर्गाला टाटा बाय बाय करत परत त्या धकाधकीच्या जीवनात आम्ही परतलो. आणि तुम्हाला हा गणपतीचा आमचा धावता दौरा कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि जे कोणी नवीन आहेत चॅनलवर त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया आता पुन्हा नव्या कोऱ्या भागात, तोपर्यंत टाटा बाय बाय.